मित्रांनो, सकाळचे 10 वाजून 10 मिनटं होत आहेत. ला नुकतीच सुरुवात झालेली आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव लाईव्ह परत जाणून घेऊया आणि काल काय बाजारभाव गेलेला आहे, काल कोणी कोणी लाईव्ह बाजारभाव बघितलेला आहे आणि कालचा बाजारभाव कुठंपर्यंत आहे, कसा कसा गेलेला आहे ते जरा कमेंट करा, म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती होईल की कालचा बाजारभाव आणि आजचा बाजारभावामध्ये काही फरक आहे का आणि कालची आवक किती होती ते पण मला कमेंट करा. मनापासून धन्यवाद भावा, आल्या आल्या लाईक केल्याबद्दल. नाव अजून दिसत नाही आहे, कमेंट करा, मग नंतर ना नाव दिसेल. सुरुवातीला लाईक केल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. विकी, बहुतेक तुम्ही लाईक केलेला आहे. विकी, 200 गाड्यांची आवक कधी, आज का काल? बरोबर आहे विकी, काल 200 गाड्यांची आवक होती, म्हणून कालचा बाजारभाव हा बहुतेक एक 50-100ने कमी होता. म्हणजे बाजारभाव हे शनिवारपेक्षा कमी दिसलेले होते आपल्याला काल. आणि आज सोलापूर मार्केटमधली जी आवक आहे ती 145 गाड्यांची आवक आहे. तर आज आवक कमी आहे, त्याचा परिणाम, त्याचा काही फायदा आम्हा शेतकऱ्यांना भेटतो का ते आपल्याला लाईव्हमध्ये आज बघायचं आहे. काय नाव आहे? रेक्वर्स recipe, Rekha Raut blog recipe. Okay, hi, hello, नमस्कार. विक्रम रामराम. बघूया लाईव्ह व्हिडिओकडे जायचं आहे का जरा चर्चा करायचं आहे? आज सोलापूर मार्केटमध्ये 145 गाड्यांची आवक आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा आणि नेटवर्कचा इश्यू असेल, नेटवर्क पकडत नाही आहे इकडं आतमध्ये. बघूया काय भाव जातोय. कदम यांचा पण लिलाव चालू आहे. आपल्याला खलिफा यांचा लिलाव बघायचा आहे, NND यांचा बघायचा आहे. 4-5 व्यापाऱ्यांचा बाजारभाव आपल्याला आज बघायचा आहे. हा विकी जातो, थोड्या वेळानं जातो. चालू झालेला आहे तिकडं लिलाव चालू झालेला आहे. विलास गुड मॉर्निंग. 20 जणांनी आल्यावर लाईक केलेला आहे, मनापासून धन्यवाद. न सांगता त्यांनी लाईक केलेला आहे. आता सर्वांना विनंती आहे लाईक करून घ्या. तर 525 550 पर्यंत मध्यम कांदा गेल. मध्यम म्हणजे 3 नंबर कांदा आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा मला. आपण कदम त्यांच्याकडे जाऊया एवढा लिलाव झाल्यावर. बघूया इकडं मोठा ठोकळा सुपर कांदा आहे, काय भाव जातोय बघूया. सुपर गोळा कांदा आहे, मोठा कांदा आहे.
धर्मराज नमस्कार. महादेव बोर्डे बोराटे, काय कमेंट आहे? आज ऊन नसल्यामुळे व्हिडिओ चांगला दिसतोय, लाईव्ह व्हिडिओ दाखवा, थोडं बोलणं टाळा, तुमचं ऐकायला व्यवस्थित येत नाही. ओके महादेव, ठीक आहे. ऊन आहे पण जरा नॉर्मल आहे. बघूया कदम यांच्याकडे बघूया. माझं बोलणं तुम्हाला नाही ऐकायचं, लिलाव बघायचं. ओके,
12.25, 12.15, 12.30, 12.75, 13,000 रुपये, 13,000 रुपये, 13,000 रुपये, 13.25, 13.25, 13.5, 13.5, 13 रुपये.
चांगला कांदा गेलेला आहे, चांगला लिलाव झालेला आहे कदम यांच्यामध्ये 1350 रुपये.
11.5 रुपये,
त्याच्या पुढचा लिलाव 1150 रुपये चालू आहे. माझं बोलणं तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, बोलायचं का नाही सांगा.
12.5, 12.5 रुपये, 12.5, 12.75, 12.75, 13, 2, 13 2 रुपये.
राजेंद्र नमस्कार. तर 1300 रुपये कांदा गेलेला आहे, तुम्ही बघू शकता कदम यांच्या लिलावामध्ये 1300 रुपये. बघूया त्याच्या पुढचा लिलाव.
1200 रुपये इकडे 12.
1200 रुपये कांदा गेलेला आहे. पुढचा बघूया.
ए गलत करू नको, त्यांच्या समोर त्याला
आवक 145 आवक आहे.
11, 12, 12.5, 12.5, 13 रुपये, 13,000 रुपये,
1300 रुपये. ओके विजय, ठीक आहे. म्हणजे जे लिलाव गेलेला आहे मी तेवढं तरी बोलू शकतो ना, म्हणजे कसं तुम्हाला आवाज येईल ना येईल, गर्दी गोंधळमध्ये आहे ना आवाज व्यवस्थित येणार नाही, त्याच्यामुळं मी एकदा सांगितलेलं बरं असतंय. बरं विकी, मी काय म्हणतोय विकी, तिकडं जायचं का? कांदे जरा बारके कांदे आहेत, मिक्स कांदे आहेत, NND कडे जायचं का सांगा.
12,000 रुपये,
हा भाव काय चालू आहे?
12.5 रुपये.
1250 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. बघू शकता तुम्ही कसा मोठा कांदा आहे. तर 1250 रुपये कदम यांच्या लिलावामध्ये गेलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा, कमेंट करा लवकर. बरं लाईक करून घ्या, 50 लाईक करून घ्या. तसंच भास्कर घोळे फिक्स भाव सांगा, म्हणजे लिलाव चालू आहे, कसं फिक्स भाव सांगू? लिलाव चालू आहे, बीट चालू आहे, 1100, 1250, 1300 असं भाव जातोय. फिक्स कसं सांगू सांगा बॉस.
11.75, 11.75 1100 रुपये, 11, 11.5,
विजय माहित नाही, बघूया आज भाव वाढले का नाही सरासरी, तरी पण एक पुढच्या 10 मिनिटांमध्ये आपल्याला कळेल.
1150 रुपये, 1350 रुपये,
विश्वकर्मा लोंढे अमोल बिराजदार यांचा लिलाव दाखवा म्हणत आहेत. ॲक्च्युली काय आहे मला माहित नाही येतं, तरी पण बघूया, दुसरीकडे जाऊन बघूया. 1200-1300 रुपयापर्यंत कदम यांच्या इथं बघितलं होतं. बघूया यांचं नाव कमेंट करा. 400 रुपये गेलेला आहे, पत्ती निघालेले कांदा आहे तो. बघूया हिटला बघूया. विकी जातो 2 मिनिटं. विकी अमोल बिराज. बर मला बर व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा जरा.
400 रुपये, 4.5, 500 रुपये, 500 रुपये, 550, 550 रुपये ठीक है. बोलो 200 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 5, 550 रुपये, 550, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 7.5, 8.
विकी शिंदे विश्वकर्मा धन्यवाद. व्हिडिओ दिसतोय ना, बस झालं. चला आता ठीक आहे, आता दुसऱ्या आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 1100 1200 काय ते मागच्या आठवड्यापासून तसंच चालू आहे बाजारभाव. बोला नमस्कार.
नमस्कार. माल दाखवी जाऊ व्हिडिओ मध्ये तुम्ही.
<laughs> दाखवतो दाखवतो
तुम्ही ती कॉमेंट तरी वाचत जाऊ, माल व्यवस्थित चेक करायला दिसला पाहिजे.
दाखवतो, मी तर कांदे हातात घेऊन दाखवतोय.
ती कांदा बघायला भेटलं ना तिथं आम्हाला, तिथं रोज बघतो आम्ही.
हा हा
आता येतो ती.
ठीक आहे, आपण दुसऱ्या आडत व्यापाऱ्यांकडे जात आहोत, तिकडचा लिलाव बघूया. आता एक शेतकरी भेटले होते, म्हणत होते की तुम्ही कांदे दाखवा हातामध्ये. माझे तर सगळे व्हिडिओ ऑलमोस्ट माझे 50-70% व्हिडिओ सगळे कांदे हातामध्ये घेऊन दाखवत असतो. दुसरं यूट्यूबचं दुसरे व्हिडिओ बघितले असतील त्यांनी, पण चेहरा माझा दिसत नाही ना, त्याच्यामुळे ते ओळखले नसतील. बापरे, इथं मोठा कांदा आहे, कसा जातोय माहीत नाही, बघूया. आता आपण NND कडे जायचं आहे, पण इथला कांदा मोठा आहे, चांगला भाव जाण्याची शक्यता आहे. पण आता आपल्याकडे कमेंट भरपूर आलेले आहेत, NND कडे जावा, NND कडे जावा.
चांगले कांदे आहेत. 1200 1300 पर्यंत, 1400 पर्यंत अशी अंदाज आहे आपला. सोमनाथ यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? सोमनाथ, आज आवक 145 गाड्यांची आवक आहे. बरं, इथं एक व्यापाऱ्यांचा लिलाव चालू आहे, यांचं मला जरा नाव सांगा, हेच आहेत का बघा.
375, 400, 425, 450, 450. अरे तुम बोलो, तीन बार करता. हाँ, हाँ, 450 रुपये, 425.
NNDचा फुल फॉर्म विचारत आहेत, काय फुल फॉर्म आहे बघूया. बरं, इथं पण मोठा कांदा आहे, भरपूर मोठा कांदा आहे. 2 मिनिटं थांबा विकी, NND कडे आपण जाऊया. सुपर गोळा, सुपर कांदा जो आहे त्याचा आपल्याला मार्केट बघायचं आहे, म्हणजे आपल्याला कळून जाईल की आज सोलापूर मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे. आता जे मी वक्कलवर थांबलेला आहे तिथला लिलाव सुरू होईल आणि भरपूर मोठे कांदे आहेत, बघूया काय जातोय. ओ आलो बघा,
हाँ बोलो ना, क्या बोलते बोलो. अरे 1011, 12, 12.5, 13, 13.25, 13.5, 1400 रुपये, 14.25, 14.5, 14.5, बोला मला 1450 रुपये, 1450, 1450 रुपये, 1450,
बघू शकता तुम्ही, 1000 रुपये सुरुवात होऊन 1200, 1300, 1400 रुपयाच्या वर बाजारभाव गेलेला आहे. मोठा कांदा आहे, फुरसंगी बियाणं दिसतंय.
1500 रुपये, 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 1500 रुपये,
1500 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. मोठा कांदा होता, फुरसंगी वाण असेल. त्या शेतकऱ्याला आपण विचारूया, कुठे गेलं ते पोरग?
12.25, 12.5,
आता इथंच होतं, कुठे गेलं?
13.25,
बरं, 1500 रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा भाव बघूया.
1300 रुपये, 13.25, 1325 रुपये,
1325 रुपये भाव चालू आहे. आवाज येतोय का? कमेंट करा.
1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, ठीक है.
1325 रुपये असा कांदा गेलेला आहे. आणि याच्या बाजूचा जो आहे कांदा, त्याच्या बाजूचा कांदाकडे मी आलेला आहे. 1500 रुपयापर्यंत हा कांदा गेलेला आहे. आणि काही कमेंट आहेत.
सतीश जंजिरे यांचा कमेंट आहे, कोणाच्या मनाने निलाव दाखवू नको, शेजारी शेजारी निलाव चालू असतात, शेतकरी फक्त 165 गाडी NND कडेच टाकत नाहीत. सतीश बरोबर आहे, पण कसं आहे, आपला कांदा कोणत्या व्यापाऱ्याकडे जातो आणि काय बाजारभाव निघतोय याचं जरा सर्वांना शेतकऱ्यांना जाणून घ्यायची इच्छा असते. कांदे जरी ते आणले नाही आहेत मार्केटमध्ये तरी पण त्यांची इच्छा असते की आपले व्यापारी, आपल्या आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव कसा निघतोय, काय जातोय हे त्यांना एक बघायचं असते, म्हणून ते सांगत असते. तर असू दे, व्हिडिओ व्यवस्थित दिसतंय का सांगा. 1500 रुपये हा कांदा गेलेला आहे, 1500 रुपये. त्याच्या बाजूचा जो कांदा आहे 1300 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
काय इथं बघतोय मी.
हा चालू आहे का?
ते तिथं दाखवत
हो,
अरे वा वा,
नाही कधी कधी. आम्ही दररोज बघतो लाईव्ह तिथं
आम्ही दररोज बघतो, आम्ही
कुठलं कुठलं?
कन्हेरवाडी कळम चायनी.
जवळा जवळा आम्ही रोज
हा हा
त्या आपला कांदा आहे ना तिथं सरदार इकडे असतो, ती दररोज बघत होती तिथं लाईव्ह.
बघतो, बरं पडतंय जरा बरं काय.
हा हा, कुठलं?
कन्हेरवाडी सरदारजी सरदारजी.
कोणाकडे टाकतो? सरदारकडे. हा हा, बरं, हे कोण आहे कांदावाला?
मी दररोज डेली तुझे पाहतो रे.
हा हा, चालतं चालतं, सरदारकडे टाकला ना. चालतं. त्यांचा अजून थोडं सुरू झालं नाही.
नाही ते निवांत असते.
हा, कसा गेलाय? होय, कसा गेलाय? 1500. ओके, कांदा मस्त गेलेला आहे. बाजारभाव आज आपल्याला थोडेफार समाधानकारक दिसत आहे. 1500 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. 1500 रुपये. आडत व्यापाऱ्यांचं नाव मला माहीत नाही आहे, पण ठीक आहे, 1500 1500 रुपयेपर्यंत. म्हणजे आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे 150 145 गाड्यांची आवक आहे. काल 200 गाड्यांची आवक होती, आज 50 गाड्यांनी आवक जरा कमी आहे.
1350, 1350 भाड माले 1350, 1350 रुपये
चालतंय का?
बरं, लाईक करून घ्या, लाईक.
1350, 1350 रुपये, 1350, 1360, 75,
शेठ चीज आहे चिन्ना, ओ चिन्ना. 1400.
1400 रुपये निकाल लागो.
बरं, मला कमेंट करा काय भाव गेलेला आहे. नाव काय हो? नाव काय त्यांचं?
संजय पाटील.
1450
संजय पाटील यांच्या लिलावामध्ये 1450 1500 रुपयापर्यंत बाजारभाव चालू आहे.
1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये. भास्कर
ओ 15.25,
15.25, 15.25, 15.5, 1550 रुपये. भास्कर, भास्कर बाजूला.
हा करा बरोबर.
1650 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये तिकीट रे.
1600. चीज बडी मस्त मस्त आहे.
बर, काय भाव गेला आहे? फायनल भाव झालेला आहे, फायनल लिलाव झालेला आहे, कमेंट करा.
ए 3 10 कर बाबा.
विश्वकर्मा लोंढे बरोबर आहे. 1600 रुपये, 1600 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. हा कांदा दाखवतो इथून, या पूर्ण लाईनमध्ये तेच कलर, तसंच बियाणं आहे, तसाच कांदा आहे. 1600 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. या शेतकऱ्याला विचारूया आपण. बॉस, कोणतं बियाणं ते कांदा? गरवा आहे ना? काय एक नंबर भाव काय गेलाय? एक नंबर भाव काय गेलाय? तर बघू शकता तुम्ही, गरवा कांदा आहे. शेतकरी आहे आपल्यासोबत, त्या पोराला विचारलोय. 1600 रुपये एक नंबर बाजारभाव गेलेला आहे. कांदा व्यवस्थित दिसतोय का सांगा. तांबडं कलर आलेला आहे याला. 1600 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. 1400 रुपये, 1450, 1500, 1600 असा बाजारभाव आपल्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये दिसला आहे. याचं सांगायचं तात्पर्य म्हणजे एक 150, 200, 100 रुपयेपर्यंत आपल्याला बाजारभाव हे वाढ दिसून आलेले आहेत. मागच्या 2 दिवसापासून बाजारभाव हे 1200, 1250, 1300च्या घरात खेळत होतं, पण आता 1500, 1600 रुपयेपर्यंत आज आपल्याला बाजारभाव दिसून आलेला आहे. हरी नमस्कार. किती गोण्या आहेत असं कमेंट आलेलं आहे. भरपूर गोण्या आहेत. इथून ही जी लाईन आहे, हा पण गारवा आहे, हा पण गारवा आहे आणि इकडं पण 1500 रुपयेपर्यंत गेलाय हा कांदा. हा पण गारवाचा आहे. तोच शेतकरी होता, तोच पोरगा होता. 1400 का 1500 गेलं, तिकडं 1600 गेलं. तो पुढचा 70 लाईक केलेले आहेत. विनंती आहे सर्वांना, लाईक करून घ्या. बघूया इकडचा बाजारभाव, आता दुसरीकडे जाऊया. बरं, विकी आहेत का तुम्ही? विक्की विकी आहे का? 25 ते 30 मिनिटं आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो. खलिफा यांचा लिलाव बघूया. विश्वकर्मा यांचा अंदाज आहे उद्या बाजारभाव कमी राहील. बघूया उद्या. 15-20 मिनिटासाठी ऑनलाईन या सगळ्यांनी यूट्यूब उघडा, 10-15 मिनिटामध्ये तुम्हाला कळून जाईल. 550 रुपये बाजारभाव चालू आहे. कांदा काळा आहे, सडलेला आहे, काळा कांदा काळपट कलर झालेला आहे, सडत आहे. 550 ते 600 रुपये कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही हा कांदा. बरं, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. कांद्याची क्वालिटी तुम्हाला दिसते का सांगा. परत म्हणता इकडं असा बाजारभाव आणि तिकडं असा बाजारभाव आहे. हा कांदा खराब होत चाललेला आहे.
ओके, झुंझुरके यांचा कमेंट आहे, त्यांना विचारत आहेत कशामुळं बाजारभाव कमी असेल उद्या, सांगा.
1075 रुपये, 1075 रुपये, 1075 रुपये लिखो हमारे.
1075 रुपये. बघूया त्याच्या पुढचा लिलाव. 925 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा कांदा बघूया, त्याच्यापेक्षा जरा साईज लहान आहे.
600 रुपये, 600 रुपये लिखो एमबी. 600 रुपये, 625 रुपये, 650 रुपये लिखो हमारे.
बघूया, फुरसंगी कांदा दिसतोय, फुरसंगी खंडाळे आहे का फुरसंगी आहे बघूया, बाजारभाव काय जातो बघूया.
1000 रुपये, 1000, 1000 रुपये.
चांगला क्वालिटीचा कांदा 1400 1600 आपण बघितलेला आहे, जरा व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता. 1050 रुपये भाव चालू आहे. पत्ती निघत आहे कांद्याची. 100 लाईक केलेलं नाही आहेत, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या, विनंती आहे सर्वांना. 20-25 लाईक कमी आहे 100ला. 1050 रुपये भाव चालू आहे. खलिफा यांचा लिलाव बघत आहोत. 1075 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. बरं, आवाज येतोय का बघा. 475 रुपये भाव चालू आहे. आवाज येतोय का? काय जाणार आहे फायनल बाजार, मला कमेंट करून सांगा. 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्यापेक्षा चांगला कांदा आहे, बघूया हा कसा जातोय.
1500 रुपये, 15 15 1500 रुपये,
1550 रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. गरवा कांदा आहे तो मगाशी सारखा. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये परत एकदा सांगतोय 145 गाड्यांची आवक आहे. मी तो कांदा जवळ घेऊन दाखवतो. 1550 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. मधुकर, 145 गाड्यांची आज आवक आहे. बहुतेक आवक 50 गाड्यांनी आपल्याला कमी दिसलेली आहे आणि त्याच्यामुळे एक 50, 100, 150 बाजारभाव आपल्याला थोडा किंचित वाढ दिसलेला आहे आणि आवक कमी आहे. काल 200 गाड्यांची आवक होती, आज 145 गाड्यांची आवक आहे. बरं, यांचा बघूया भाव काय जातोय कदम यांच्याकडं.
1150 रुपये, 11.5. गाडी चालली.
मधुकर राऊत, आज 145 गाड्यांची आवक आहे.
1200 दोघं मालक 1200 मग.
ठीक आहे, आता लिलाव झालेला आहे. 1200 रुपयेपर्यंत लिलाव झालेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. जरा साईज लहान आहे त्याच्यापेक्षा. 3 नंबर कांदा आहे, गोलटा गोलटीमध्ये मॉडेल हा. बघूया हा भाव कसा जातोय.
1000 रुपये. अरे का हजार कुठं तरी एखादं येते. अरे का हजार
सिद्धेश्वर, गुड मॉर्निंग.
11.25, 1100, 1100 रुपये लिख. हे नाही, एकच मिनिट भाऊ.
दादासो खाडे यांचा कमेंट आहे की हायेस्ट कांदा आज बाजारभाव कुठंपर्यंत गेलेला आहे? माझ्या बघण्यामध्ये आणि तुम्ही सगळेजण बघितलेला आहे, 1600 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल कांदा 1600 रुपयेपर्यंत आपल्याला दिसला आहे. 1600 रुपयेपर्यंत कांदा आपण बघितलेला आहे. ज्यांनी 1300, 1400 आणि 1500 रुपयेपर्यंत सुद्धा कांदा आपण गेलेला आहे, बघितलेला आहे. ज्यांना बघितलेला नाही आहे किंवा ज्यांनी उशिरा लिलावाला व्हिडिओमध्ये आलेला आहे, तर त्यांनी विनंती आहे, व्हिडिओला जरा मागे घेऊन तो बाजारभाव बघू शकता. 1500-1600 रुपयेपर्यंतचा गरवा कांदा तो बाजारभाव तुम्ही जरा व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता. व्हिडिओला लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज 10 वाजता लाईव्ह व्हिडिओ आपण बनवत असतो आणि हा व्हिडिओ तुम्ही सोलापूर मार्केट म्हणजे सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात.
800 माल है, डॅमेज लो. 800 800 800 800 810 रुपये, 810 रुपये, 810 रुपये झाले, 820 रुपये, 820 रुपये.
भरपूर मोठा कांदा आहे, सुपर कांदा. हो, कसा गेला?
1100.
1800?
1100.
11 का 18?
1100.
1100. अच्छा, हे 1000. ओके ओके, ठीक आहे. आता 2 मिनटं थांबा, खलिफा यांचा लिलावकडे आपण जात आहोत.
700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये.
सुद्रिक पाटील यांचा कमेंट आहे, एवढ्या उन्हात तुम्ही जे लोकांना माहिती देता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सुद्रिक पाटील, धन्यवाद तुम्हाला पण, thank you boss. एवढं तरी कमेंट आलेलं आहे. ऊन आहे, 12 वाजत आहेत, नाही सॉरी 12 नाही 11:30 वाजत आहेत. तर दररोजचे लाईव्ह व्हिडिओ आपण एक 20-25 मिनटं बनवत असतो. तुमचा पण चांगला रिस्पॉन्स आहे आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करून घ्या, एवढीच अपेक्षा असते आपल्या यूट्यूब व्ह्युअर्स करून. मधुकर राऊत होय म्हणतायत, म्हणजे कशाबद्दल, आवक किती आहे, एमएमचे निलाव दाखवा. बाळकृष्णा सॉरी, आपण आज तिकडे गेलेलो नाही आहे. इकडं कांदे चांगले होते, चांगले बाजारभाव आपल्याला दिसलेले आहेत, त्याच्यामुळं तिकडं आपण गेलेलो नाही आहे, कारण मोठे कांदे होते, मोठे मोठे कांदे आणि गरवा कांदा होता, त्याच्यामुळं आपण इकडं मध्यंतरीच कांदा दाखवलेला आहे. 1300, 1350 ते 1500 रुपयेपर्यंत जो बाजारभाव चालू होता तो लिलाव सोडून मी कसं जाणार दुसरीकडं, त्याच्यामुळं तिथला दाखवत दाखवत उशीर झाला आपल्याला. तर 25 मिनटं होऊन गेलेले आहेत. एवढंच आपण 25 ते 30 मिनटं आपण दररोज लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो.
खरंच तुम्ही मेहनत घेत आहात, धन्यवाद. रणजित यांचा कमेंट आहे, खरंच तुम्ही मेहनत घेत आहात, व्हिडिओ दाखवत आहात, लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला फायदा होतोय, तुम्हाला घर बसल्या माहिती भेटतोय बाजारभाव काय चालू आहे. आणि असं काय नाही आहे दररोज तुम्ही माझे व्हिडिओ बघा किंवा दररोज लाईव्ह व्हिडिओ बघा, असं काय नाही आहे. तुम्ही 2 ते 3 दिवसाला जरी माझे लाईव्ह व्हिडिओ बघितलात तरी तुम्हाला मार्केटचा बाजारभावाचा अंदाज काय भाव चालू आहे ते तुम्हाला व्यवस्थित कळेल. दररोजच बघावं असं काही नाही आहे आणि बघितला तरी चालतंय, तेवढंच ॲड आलं तर, ॲडव्हर्टाईज आलं तर मला पण जरा एक 25-30 रुपये भेटतील व्हिडिओला ॲडव्हर्टाईज आल्यावर बरं का. पण तुम्ही एक काम करत जावा, सर्वांना विनंती आहे, 10 वाजेपर्यंत 15-20 मिनटं जरा कामं वगैरे ठेवून तुम्ही लिलावचा बाजारभाव लाईव्ह बघू शकता. दररोज 10, 10:15ला चालू असतं मार्केट. बरं, आता अर्धा तास होत आहे, तर आता व्हिडिओ थांबवतो.